इतकी जास्त माझी तब्येत खराब झाली. काय केलं आज? पालक पनीर.
माझ्या पप्पांनीच केलं.
पालक पनीर केली. आई का का आणलं आई? <laughs> मी येईपर्यंत एकाही वस्तूला हात लावू नका पहिले. हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel Pallaviingalkar तर खूप दिवसानंतर ब्लॉग सुरू करते, कारण
vlogs.
उमा,
थोडा तब्येत बरोबर नव्हती त्याच्यामुळे. आणि काय बेटा,
हे बघ तुझी टी शर्ट घातली मी.
तर तिला म्हटलं मला बरं नाही वाटत आहे, तू तुझ्या हाताने टी शर्ट घालून घे, सॉरी कपडे घालून घे. तर तिने माझी टी शर्ट घातली आणि पॅन्ट घातली. तर
आजी माझी
नाही गं, आजी तर तुझी काश्मीरला गेली होती, तर आज येणार त्या.
कश नाही.
तर माझ्या नंदा आलेल्या होत्या, यांच्या आत्तोबहिणी, त्याच्यामुळे मला त्यांनी कॉल केले होते, या वहिनी या वहिनी, मग आम्ही उद्या चाललो म्हणून. म्हणून मग मी आली धावपळ करत माहेरून, सासरी गेली, तिथेच थांबली आतापर्यंत. आणि काल काल रात्री येत होती तर वेळ झाला भरपूर, म्हणून आज सकाळी आली. आणि परवाच्या दिवशी कार्तिक पौर्णिमा होती, सॉरी कार्तिक एकादशी होती, त्याच्यामुळे इतकी जास्त माझी तब्येत खराब झाली, कारण उपवास केला म्हणून, एकादशीचा उपवास केला होता, निरंकाळ उपवास. खूप जास्त खराब झाली होती, खूप जास्त मला ॲसिडिटीचा त्रास झाला, त्याच्यामुळे आताही मला कसं तरी वाटत आहे. तर मी म्हटलं आता तब्येत बरी असो नसो करूया ब्लॉग, किती दिवस शांत बसणार आहे. तर ब्लॉगला आता सुरुवात झालेली आहे. तर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आणि आज स्वयंपाक
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शान्वीची शाळा होती, त्याच्यामुळे लवकर लवकरच यावं लागलं आम्हाला. सकाळीच आलो आम्ही आणि घर आवरलं थोडंफार, कारण हे होते घरी, त्याच्यामुळे जास्त काही बेकार नव्हतं झालं. तर घर आवरवर केलं आणि शान्वीला शाळेत पाठवलं सर्वात आधी आणि नंतर घरावरवर केलं. तर आज चिल्ड्रन्स डे होता, त्याच्यामुळे तिला तर तिला शाळेचा युनिफॉर्म घालून जायची काही गरज नव्हती. तर त्यांनी बोलवलं होतं कलर ड्रेसमध्ये. तर ती दिवाळीला जो ड्रेस घेतला तोच तिचा आता फेवरेट झालेला आहे, कारण जिकडे तिकडे तिने तेच घात तोच ड्रेस घातलेला आहे. तर तो ड्रेस घालून गेली होती ती आणि आता आली, तिच्या पप्पांनी आंघोळ करून दिली तिची आणि मी सुद्धा आता आंघोळ केली. आणि खूप दिवस झाले मी केसच नव्हते धुतले आणि खूप जास्त मला हेअरफॉल होत आहे. तर मी घरूनच जास्वंदाचे फुलं आणलेले आहे, तर मी आज तेल करणार संध्याकाळी जमलंच तर, कारण की खूप जास्त हेअरफॉल होत आहे आणि रेडीमेड तेलावर मला काहीच विश्वास नाही आहे, कारण खूप तेल मी यूज केलेले आहे. तर इथे आम्ही उन्हात बसलो आहे मस्त केस वाळवत आणि लोशन <laughs> वगैरे इथेच लावत आहे. छान मस्त शिवून येते इथे आणि मागच्या गॅलरीमध्ये तर बसलो आहे इथे. आणि गेले आहे थोडे बाहेर, जेवण वगैरे व्हायचंच आहे माझं. आणि यांनी काय केलं आज, पालक पनीर.
माझ्या पप्पांनीच केलं.
पालक पनीर केली. माझ्या पप्पांनीच केलं, कारण मी तिकडून आल्या आल्या हिला तर पाठवून दिलं, घर आवरलं आणि मला काल म्हणजे खूप जास्त माझ्या पोटात बिलकुलच अन्न नव्हतं काल, खूप भयानक हालत झाली होती माझी. त्याच्यामुळे <laughs> मग मला आज सकाळी गळल्यासारखं वाटत होतं, जेवढं के हो जेवढं झालं तेवढं केलं आणि मग मी झोपली. आणि मला थंडी पण खूप जास्त वाजत होती, पांघरून घेतलं आणि झोपली. तर यांनी तोपर्यंत भात करून ठेवला आणि भाजी करून ठेवली, पालक पनीर आणि भात करून ठेवला. आणि आता भाजी अजूनपर्यंत टेस्ट नाही केली कारण जेवण <laughs> साईज आहे. तर हे गेलेले आहे आता बाहेरून पोळ्या आणायसाठी, कारण मला असं उभंसुद्धा राहायची इच्छा होत नाही आहे. जे जेव्हा माझ्या पोटात व्यवस्थित अन्न जाईल, व्यवस्थित पोट भरेल, तेव्हा ते मला थोडंसं हे येईल तरतरी. तर
मम्मा हे बघ, हे बघ,
हां, हे काही नाही, दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये फक्त हेच कामं केलेले आहे, असे चित्र काढायचे. याचं काय स्टोरी काय याची, कोण काय करत आहे?
हे बघ, फुटलं मत करत, फुटलं मत नाही.
मडकं फोडत आहे का कृष्ण? हां,
हे नाही का, यांनी नाही का, गाडीने नाही का, मडकाला नाही का ठोकलं.
हो का?
हम्म. हे हे काढते हे बघ, हे
हो, चला तर मग आई आल्या असेल तर एक कॉल करून बघा. आणि कालपासून शानू मागे लागलेली होती, तिची तर इच्छा आज पण होती नाही यायची, कारण आजी आजीसाठी खूप ते वाट बघत होती. तिथे सुद्धा म्हणत होती की आजी नाही तर मला गमत नाही, आजी नाही तर मला गमत नाही आहे. तर बघू कॉल वगैरे करू, कारण दहा वाजेपर्यंत तरी येणारच होत्या त्या.
बाबा मम्मा
तर आता मी कॉल करते त्यांना.
हे बघ, हे मॉइश्चरायझर क्रीम बघ कसं आहे.
आणि पिल्लू नको ना बेबी, असं नाही करायचं, चल ठेवून दे.
मॉइश्चरायझर क्रीमच आहे.
शान्वी शाळेतून आल्यानंतर तिची आंघोळ करून दिली अगोदर आणि मग माझी पण आंघोळ झाली. मग तिला तयारी करून द्यायची होती. वेणी बाकी करते ती सर्व, फक्त तिला वेणी वगैरे घालून द्यावं लागते, गुंफावं लागते त्याच्यामुळे, नाही तर साधी वेणी ती तिच्या हाताने तिच्या पद्धतीची कशीबशी घालून घेते ती. तर तिला म्हटलं आज तू तिला जेवढं जमते तेवढं मी करायला लावलं, कारण मला खूप जास्त गळल्यासारखं वाटत होतं. मला आदल्या दिवशी म्हणजे कसं एकादशीच्या दिवशी मी उपवास केला आणि मला ज्यांना ॲसिडि ॲसिडिटीचा त्रास असला त्यांना कसं उसळ वगैरे हे जमत नाही किंवा शेंगदाणे जमत नाही. तर मला ना उसळ शेंगदाण्याचं असल्याशिवाय काही आवडत नाही, नाहीतर मग काही उपवासच नाही करत मी. पण हे मेन एकादशी होती त्याच्यामुळे मग मी केली, पण खूप जास्त मला त्याचा त्रास झाला. तर ते मग त्याच्या त्याच्यामुळे थोडंसं दुसऱ्या दिवशी जे आहे ते मला वॉमिटिंग वगैरे झाल्या, म्हणून मग ते मला या दिवशी म्हणजे त्याच्या दुसऱ्या दिवशी मला म्हणजे आजच्या दिवशी खूप जास्त बेकार वाटत होतं, म्हणजे गळल्यासारखं वगैरे वाटत होतं. म्हणून मग मी म्हटलं हिला पाठवून देते शाळेत, मेन तिचं आहे आणि मग मी आराम करते. तर शानू येईपर्यंत तरी मी आरामच केला आणि सॅटर्डे होता त्याच्यामुळे लवकर तिची शाळा सुटली. आणि इथे डान्स करत आहे कारण गाणी सुरू होते ना तिकडे त्याच्यामुळे. तर तिचा डान्स वगैरे झाला आणि हे आले पोळ्या घेऊन, कारण की सर्व काही जमते यांना पण पोळ्या नाही जमत, त्याच्यामुळे मग पोळ्या घेऊन आले ते या बाहेरच्या आणि भाजी आम्ही घरचीच खाल्ली. तर अशा पद्धतीने भाजी बनवली होती यांनी.
आई का का आणला आई?
मग आईंना कॉल केला मी.
चाललो काश्मीरी तवा आणला, केसर डबी आणल्या.
हा हो का? गोरवासाठी तुमच्या सुना गोऱ्या झाल्या पाहिजे म्हणून का?
काश्मीरी कावा चांगला आहे प्यायला प्यायला.
हो का? स्वेटरच स्वेटर आहे, स्वेटरच स्वेटर आहे. पूर्ण बॅग भरून स्वेटर आणले आमच्या आईंनी.
शानू, बॉटल ठेवून दे.
ही ग याचंच आहे समर्थचं.
थंड पाणी नाही प्यायचं.
अक्रोड
आता आम्ही जाणार, आमचा जर एक चक्कर झाला तर आम्ही नक्कीच जाणार आणि पूर्ण स्वेटर उचलून घेऊन येतो मग आम्ही. काय
हिवाळ्याचं हेच खात. काय राव, औषधी फौषधी घ्यायचं, हेच खायचं स्वेटर.
काश्मीरी तवा छान लागतो.
पेला का तुम्ही आई तिथं मग?
गरम प्या लागते, गरम गरम करा लागते.
मला नाही का माझ्या मध्ये मला असं बॉल बनव.
कसं वाटलं मग तुम्हाला काश्मीर फिरून?
छान वाटलं.
मज्जा आली का?
नाही,
आ
सुंदर वाटलं.
हो का?
जीवनात पहिल्यांदा पाहिलं.
आम्हाला फक्त एकच विचार येत होता की आई वैष्णोदेवीच्या वैष्णोदेवी पायदळ फिरू शकन का बा म्हणून, जाऊ शकन का बा म्हणून.
तेव्हा बरोबर. आता तुम्हाला तुम्ही जा
आ
करायची गाडी करायची तर जायसाठी
हा हम्म.
दोन फॅमिल्या मिळून जर गेलं पन्नास हजार रुपये लागते.
हो का?
जायचं यायचं छान
बरं. पाहतो.
त्याच्या घर जाऊ शकतो का?
थकून जाते ना.
मग चालवणारा किती
हम्म.
अरे
तस आत्ताच येऊन जाऊ नाही तर.
ये ना.
<laughs>
तिकडसाठी म्हणजे आमच्यासाठी ना आणले.
चौघासाठी.
काय काय?
चौघासाठी चार चष्मे आणले आहे ना हे.
अरे वा, छान छान छान, एकच नंबर.
कोणती?
महत्वाचे होते.
हो, आम्ही काही घेतले नाही स्वतःहून, आईने घेऊन दिले. नाही, तुमच्यासाठी नाही आणले, आमच्यासाठी आणले. बरं.
आपण त्याचा गोमासेनी आणलं नाही का काही?
काय ग? कोण आहे?
गोमासी दादा माझ्या यूट्यूब ब्लॉगवर जास्तच फेमस आहे.
ते जास्त आंघोळीला पाहिजे ना म्हणून नाव घेतलं मी.
म्हणून मला स्पेशल कमेंट्स पण करते.
म्हणून.
तर मी काय म्हणत आहे ऐका ना, मी येईपर्यंत एकाही वस्तूला हात लावू नका. पहिले मी पसंत करणार, मग उरलं सुरलं तुमचं.
नाही पा, तुमची सून म्हणते वाली मी आल्याशिवाय एक स्वेटर पसंत करायचं नाही. ठीक आहे, चष्मा चष्मा खूप पसंत माझ्या मर्जीनं मी.
आ नाही, एकही वस्तूला नाही.
हा.
बरं ठीक आहे बा, तू लहान सून आहे, तुझ्या मर्जीने ठीक आहे, तुझं ठीक आहे, काही हरकत नाही, तू दे म्हणशील ते.
मग
फक्त तू लवकरात लवकर येशील. ताईला थोडस बरं वाटत. आई आल्या नाहीस म्हणे, अरे पल्लवी नाही आली म्हटलं नाही हाकल म्हटलं मी तिले.
हो का? हम्म. तुम्ही याच्या आधी पळत गेली म्हणा.
तर फोनवर बोलून झाल्यानंतर इथे म मी सकाळचे जे भांडे आहे जेवणाचे ते घासलेच नव्हते, कारण की तेच सेम बरं नव्हतं वाटत <laughs> म्हणून खूप गळल्यासारखं वाटत होतं मला, खूपच असं अशक्तपणा आल्यासारखी वाटत होती आणि मला कवर व्हायला ॲटलिस्ट दोन दिवस तरी लागले. म्हणून मी ना उपवास करत नाही. नवरात्राचे सुद्धा मी उपवास केले नव्हते आणि अष्टमीलासुद्धा मला मी उपवास केला ना तर मला खूप जास्त असं असंच म्हणजे यावेळी काल जसं वाटत होतं ना तसंच वाटत होतं सेम. म्हणून मग मी वेळेवर आई बोलली जास्त तब्येत बेकार होण्यापेक्षा उपवास सोडून दे. आणि ॲसिडिटीवाल्यांना कसं टाईम टू टाईम जेवण म्हणजे असं काही ना काही पाहिजे, उपवास सहन होत नाही. तर भांडे वगैरे घासून घेतले मी आणि ओटा पूर्ण क्लीन करून घेतला आणि मग इथे आली मग मी तेल तयार करायसाठी. संध्याकाळची वेळ झाली होती, जेवण खावण आम्ही केलं होतं, तेच होतं जेवणात म्हणून. तर जेवणात सॉरी तेल तयार करायसाठी इथे मी लो लोखंडाची कढई ठेवली, खोबऱ्याचं तेल टाकलं, जास्त नाही केलं मी यावेळेस तयार, कारण की मला याच्यात सरसोचं तेल वगैरे पाहिजे होतं पण नव्हतं, म्हणून मग मी इथे तेल आता सध्या पुरतं इथे तयार करून घेतलं. तर सर्वात आधी मी कलोंजी म्हणजेच कांद्याचं बी, जवस आणि मेथीदाणे हे थोड्या थोड्या म्हणजे एक चमच एक चमच घेतलेला आहे, एवढ्या तेलात एक चमच घेतलेला आहे सर्व काही. आणि त्याच्यानंतर जास्वंदाचे फुलं त्याचं ते आता चिमले, सकाळी आणले तेव्हा ताजे ताजे होते पण आता ते चिमले. तर त्याच्या जे पाठीमागचे हे आहे ते काढून घेतले आणि मग नंतर गोडनिंबाचा पाला असतो म्हणजेच कढीपत्ता, तोसुद्धा याच्यातून काढून घेतला, म्हणजे दांड्या त्या करून घेतल्या. आणि ते तेल थोडं गरम झाल्यानंतर इथे मी टाकलेलं आहे ते तीनही वस्तू म्हणजे कलोंजी, जवस आणि मेथीदाणे. तर टाकायच्या आधी पहिले गॅस बंद करून दिला, कारण जास्त तेल तपायला नको, कारण ते जे आहे सर्व टाकल्याच्या नंतर खूप कमी गॅसवर होऊ द्यावं लागतं. तर ते पूर्ण जे आहे ते जे आपण याच्यामध्ये टाकत असतो सर्व काही सामग्री, त्याचा त्या त्याचा जो अर्क आहे तो पूर्ण तेलात उतरला पाहिजे म्हणून. तर मग मी गॅसची आच जी आहे ती जास्त लागत होती म्हणून इथे खाली तवा ठेवला आणि त्याच्यावर ठेवलेली आहे कढई. तर हा तवा माझा चुलीवरचा आहे त्याच्यामुळे असा दिसतो. आणि आता बघा हे मला मी बराच वेळपर्यंत असं याला होऊ देणार आणि मग थंड झाल्यानंतर लावणार.
तर जेवण वगैरे झाले, भांडे वगैरे घासून टाकले आणि सर्व आवरवर केलं आणि तेल पण तयार केलं. तर आता हे होत आहे कमी गॅसवर तेल. आता मी छान मस्त हे तेल गरम म्हणजे पूर्ण तयार झाल्यानंतर मालिश करणार मस्त.
डोक्याची आणि मस्त झोपणार निवांत. तरी आजचा पूर्ण दिवस आराम करण्यातच गेला, कारण आज पूर्ण असं कसं तरी अस्वस्थ वाटत होतं, त्याच्यामुळे माझ्या तब्येत थोडी ठीक नाही आहे. तर आजचा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगाल आणि आपल्या चॅनलला लाईक कराल, शेअर कराल आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. भेटू उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि उद्याचा व्हिडिओ छान झाला पाहिजे, म्हणजे उद्या तब्येत व्यवस्थित झाली पाहिजे आणि मला जे असं गळल्यासारखं वगैरे वाटत आहे ते व्यवस्थित झालं पाहिजे. आजचा दिवस तर असाच गेला, दिवसभर आराम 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 आणि कामं तर केलेच नाही मी एक्स्ट्राचे, म्हणजे काहीच नाही, फक्त जे करायचे आहे रोजचे कामं तेच केले. आणि स्वयंपाक तर यांनीच करून घेतला होता, स्वयंपाक तर स्वयंपाकाला काही हात लावला नाही. सकाळचंच होतं, भात होता खूप मोठा, भाजीसुद्धा होती, तर स्वयंपाक करायचं काम नाही पडलं म्हणून मग ते जेवण केलं. भांडे पण थोडेसेच होते ते घासून घेतले आणि आता करते मी आराम. भेटू उद्या, तोपर्यंत बाय बाय.
तर मी इथे तेल लावत होती तर माझा हात दुखून आला एकदम. तर मी शानू बोलली, मम्मी तुझा हात दुखत आहे का, दे मी तेल लावून देते. तर मी म्हटलं राहू दे बेटा, तू मला माझे केस पूर्ण हे करून टाकशील, गुंतवून टाकशील. तर मम्मी देतं देतं करे. मी म्हटलं घे लावून घे. तर खरंच खूप छान मालिश करत होती. तर मला वाटलं हा हा एवढा चांगला मोमेंट जो आहे तो आपण व्हिडिओमध्ये कॅप्चर करूया आठवणीसाठी म्हणून. तुम्हाला कसं वाटलं कमेंट्स करून नक्की सांगा.